पिंपळगाव निपाणी, विरगाव, हिवरगाव आमरे, गणोरे, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर या चार गावांच्या सीमेवर असलेल्या खंडोबा मंदिरात काल रात्री 9 ते 10 वाजण्याच्या सुमारास चोरट्यांनी धुमाकूळ घालत मंदिराचे दोन दरवाजे तोडून मंदिरात प्रवेश केला व तेथील दानपेटी तोडून त्यातील रोख रक्कम चोरट्यांनी लंपास केली. तसेच मंदिराच्या परिसरात असलेल्या CCTV तोडून टाकण्यात आला. हा सर्व प्रकार CCTVत कैद झाला आहे. याचे सविस्तर वृत्त असे की गुरुवारी रात्री 9 ते 10 वाजेच्या सुमारास चोरटे मंदिराच्या डावीकडून मंदिराकडे येताना दिसतात व काही वेळातच दरवाजा तोडून आत प्रवेश करतात. त्यांच्या एकाच्या लक्षात आले की येथे कॅमेरा आहे. त्या चोरट्यांनी लगेच तेथे असलेल्या लोखंडी रॉडने कॅमेरा तोडून टाकला. कॅमेरा तोडल्यामुळे ते किती वेळ मंदिर परिसरात होते, मंदिरात होते व कोणत्या मार्गाने निघून गेले हे समजू शकले नाही. ही बाब शुक्रवारी पहाटे 4:30 वाजण्याच्या सुमारास आरतीसाठी गेलेल्या दत्तात्रय हासे यांच्या लक्षात येताच त्यांनी लागलीच 112 या टोलफ्री क्रमांकावर कॉल करून पोलीस यंत्रणेची मदत मागवली. सकाळी 9 वाजेच्या दरम्यान अकोले पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक कानबहाले साहेब, पोलीस पाटील, सरपंच यांनी घटनास्थळी भेट दिली व मंदिरातील कोणता ऐवज चोरीला गेला याची विचारपूस करून खबरदारी घेण्याचे आवाहन केले. तसेच विरगावमध्ये देखील रात्री काही मोटरसायकल चोरीला गेली व एक दुकान देखील फोडून पोबारा केल्याचे समजले आहे. अशी हकीकत या वृत्तवाहिनीला मिळाली आहे. तरी अकोले पोलिसांनी लवकरात लवकर या चोरींचा पर्दाफाश करावा व चोरांना तातडीने त्यांच्या मुसक्या आवळून अटक करावी अशी मागणी गणोरे व पंचक्रोशीतील पिंपळगाव निपाणी, हिवरगाव आमरे, डोंगरगाव, विरगाव, गणोरे आदी भागातील ग्रामस्थांनी केली आहे. तसेच विरगाव येथून चोरीला गेलेल्या मोटरसायकलचा देखील तातडीने तपास करून चोरांचा तातडीने बंदोबस्त करावा. तसेच काही दिवसांपूर्वी गणोरे येथील हनुमान मंदिराची देखील पेटी फोडण्यात आली होती. त्याही चोरांचा अजून तपास लागलेला नसून या परिसरामध्ये झालेल्या चोरांचा अकोले पोलिसांनी लवकरात लवकर तपास करून सदर चोरट्यांना जेरबंद करावे अशी मागणी गणोरे, हिवरगाव, डोंगरगाव, विरगाव, पिंपळगाव आदी ग्रामस्थांनी केली आहे. आपले गणोरेकरता सुशांत आरोटे, गणोरे.